महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं आज सकाळीच विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. खरं तर या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रावर आणि देशभर शोककळा पसरलेली आहे आणि फार मोठं महाराष्ट्राचं नुकसान या घटनेमुळे त्या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर अजित पवारांच्या उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक जबाबदाऱ्या, अनेक निर्णय महाराष्ट्राच्या हिताचे त्यांनी आतापर्यंत घेतले. अनेक खात्यांची जबाबदारी, कार्यभार हा त्यांच्याजवळ होता आणि सगळ्याच खात्यांना न्याय देण्याचं काम आज अर्थमंत्री म्हणून असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून असतील, या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री म्हणून असतील, अनेक खाती, अनेक कार्यभार खात्यांचा त्यांनी पाहिलेला आणि म्हणून एक डॅशिंग नेतृत्व, एक लोकमानसावर प्रभाव असलेलं, जनाधार असलेलं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि एक राजकारणातला एक दादा माणूस, म्हणजे मनाचा मोठेपणा असणारा दादा माणूस, अशा पद्धतीची अजितदादांची प्रतिमा होती. आणि फार मोठं काम महाराष्ट्राबरोबरच त्यांनी सिंधुदुर्गामध्ये सुद्धा त्या ठिकाणी केलं, माझ्या कणकवली शहरामध्ये सुद्धा केलं. आणि आज त्यांच्या अनेक आठवणी माझ्या समवेत आहेत. त्यावेळी 1999ला खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी पक्षाची स्थापना या महाराष्ट्रामध्ये झाली, 10 जून 1999. त्यावेळी आम्ही सगळेच जण राष्ट्रवादी पक्षामध्ये सामील झालो आणि 99पासून जवळजवळ अनेक वर्ष राष्ट्रवादीमध्ये काम करत असताना 2003मध्ये कणकवली नगरपंचायतची निवडणूक या ठिकाणी लागली. त्या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मला त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आणि याला कणकवलीकरांनी साथ दिली आणि जवळजवळ थेट नगराध्यक्ष म्हणून मी निवडून आलो. माझ्याबरोबर 10 नगरसेवक आणि काँग्रेसचे 5 असे एकूण 15 नगरसेवक त्या शहरातनं निवडून आले. आणि म्हणून राष्ट्रवादीला जनाधार असा त्या ठिकाणी त्यावेळी मिळाला की नुसतं कणकवली शहरात नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्याच नगरपालिकांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता ही त्यावेळी होती. आणि म्हणून राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून अनेक लोकांना, सामान्य कार्यकर्त्यांना न्याय दिला गेला, अनेक निर्णय हिताचे त्या ठिकाणी घेतले गेले आणि त्याच्यामुळे अल्पावधीतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, अजित पवारांचं नेतृत्व हे लोकप्रिय झालं आणि त्यांना अनेक जबाबदाऱ्या त्या ठिकाणी मिळाल्या. खरं तर त्यांनी या राज्यामध्ये अनेक वेळा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यांचं स्वप्न होतं की या एक ना एक दिवस मी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल आणि तशा पद्धतीनं ते ध्येयाकडे त्या वाटचाल करत होते आणि कदाचित त्यांचं ते स्वप्नही पूर्ण झालं असतं, पण कुठंतरी काळाच्या नियतीच्या मनामध्ये ते नव्हतं. आणि आज जो अपघात झाला त्यामुळे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालं. शोककळा संपूर्ण या महाराष्ट्रात पसरलेली आहे. मी भावपूर्ण आदरांजली त्यांना वाहतो, भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना वाहतो आणि त्याचबरोबर पवार कुटुंबियांना हे फार मोठं दुःख आहे. हे दुःख पचवण्याची ताकद परमेश्वरानं पवार कुटुंबियांना द्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पण त्याचबरोबर अजित पवारांचं आणि कोकणचं आणि सिंधुदुर्गाचं आणि या माझ्या कणकवलीचं एक विशेष नातं होतं की ज्यावेळी आम्ही नगराध्यक्ष म्हणून या कणकवली शहराचा पहिला पर्यटन महोत्सव हातामध्ये घेतला, त्यावेळी त्या पर्यटन महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये अजित पवार त्या ठिकाणी स्वतः सहभागी झालेले होते. बाजारपेठ मित्रमंडळाच्या अनेक वेळा क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन सुद्धा अजित पवारांच्या हस्ते त्या ठिकाणी झालं होतं. आज कणकवली शहरामध्ये जे श्रीधर नाईक उद्यान आहे, या उद्यानाची सुद्धा पायाभरणी ही अजित पवार साहेबांनी त्यावेळी केलेली होती. टेमवाडीमध्ये सुद्धा एक शाळा जी लोकांच्यासाठी हवी होती, त्या शाळेचं सुद्धा उद्घाटन अजित पवारांनी केलं होतं. आणि सातत्यानं सिंधुदुर्गावर, कोकणवर आणि कणकवलीवर विशेष असं प्रेम हे अजितदादा पवारांचं होतं. आणि खरं तर अनेक आठवणी या निमित्तानं आहेत आणि म्हणून आम्ही अजित पवारांच्या या निधनामुळे म्हणजे सिंधुदुर्ग सुद्धा पोरका झाला, महाराष्ट्र पोरका झाला, म्हणजे कणकवली शहर सुद्धा त्या ठिकाणी पोरकं झालेलं आहे. आणि म्हणून एक ही जी घडलेली घटना ही हे जरी सत्य असलं तरी आजही अजित पवार हयात आहेत किंवा आजही ते आहेत अशा प्रकारची त्या ठिकाणी भास होतो. हे म्हणजे मनाला न पटणारी ही सगळी गोष्ट आहे की सकाळी अपघात झाला आणि त्यांचा मृत्यू झाला, पण तरीसुद्धा जे सत्य आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. अजित पवारांचं दुःखद निधन झालेलं आहे, याचं नुकसान महाराष्ट्राचं फार मोठं झालेलं आहे आणि म्हणून याबाबत मनाला त्या ठिकाणी वेदना आहे. महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला याच्याबाबतचं दुःख आहे. आणि पुन्हा एकदा मी अजित पवारांच्या या निधनाबद्दल मी भावपूर्ण त्यांना आदरांजली वाहतो, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि महाराष्ट्रातील जे झालेलं नुकसान आहे हे कधीही त्या ठिकाणी भरून येणार नाही. सामान्य कार्यकर्त्याला आधार अशा प्रकारचा अजित पवारांचा होता आणि त्यांच्यामध्ये कार्यकर्त्याला जी सन्मान देण्याची जी वृत्ती होती, जी भावना होती, ही सगळ्यात महत्त्वाची होती. आणि अनेक ठिकाणी त्यांनी चांगले निर्णय केलेत, अनेक लोकांना त्यांनी मदत केलेली आहे, अनेक लोकांना संघटनेची जबाबदारी दिलेली आहे, अनेक लोकांवर त्यांनी विश्वास टाकलेला होता आणि या महाराष्ट्रामध्ये एक सक्षम राष्ट्रवादीचं नेतृत्व अजित पवारांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये उभं होतं. आज त्यांच्यामुळे, त्यांच्या जाण्यानं, अकाली जाण्यानं फार मोठं नुकसान महाराष्ट्राचं झालं आहे आणि म्हणून त्याच्या फार मोठ्या वेदना होत आहेत. त्यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.